नमस्कार. परवा संध्याकाळी एक मेसेज असा प्रसारित झाला की तो अफवा आहे का सत्य आहे हे जाणून घेण्या अगोदर अनेकांनी तो मेसेज facebookवर लगेच पोस्ट करण्यास सुरुवात केली. चांगले चांगले हुशार लोक सुद्धा वेळ न दवडता, कारण मेसेजच असा होता की ते अफवा आहे का सत्य आहे हे जाणून घेण्या अगोदर लोकांनी रस्त्यात मोटारसायकल थांबवून पडत्या पावसात छत्रीखाली उभा राहून मेसेज facebookवर टाकण्यास सुरुवात केली. तो मेसेज काय होता हे आपण अगोदर पाहू. मी अमुक तमुक पिनकोड, माझं राज्य अमुक असे स्पष्ट करतो की की माझी वैयक्तिक माहिती आणि फोटोच्या वापरासाठी facebook किंवा मेटा परवानगी देत नाही. उद्या एका एक महत्त्वाचा दिवस आहे. यावर रात्री नऊ वाजून वीस मिनिट वाजता अधिकृतपणे शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. ही बातमी टी व्हीवर प्रसारित करण्यात आली आहे आणि facebookचे नवीन नियम लागू होतील जे तुमचे फोटो वापरण्याची परवानगी देतात. ही वेळ आणि मर्यादा आज संपत आहे. अशाच प्रकारचा मेसेज होता. पुढे वाचू आपण, पाहू. आणि हा जो मेसेज होता तो लगेच लोकांनी कुठल्या टी व्हीवर बातमी आली, काय आली याचा कुठेही उल्लेख नव्हता किंवा याबाबत पोलीस स्टेशनला वगैरे असं काय फोन न करता किंवा सायबरशी संवाद न साधता facebookवर लोकांनी प्रत्येकाने जवळपास बऱ्याच जणांनी हा मेसेज पोस्ट करण्यास सुरुवात केली. पुढं त्यात काय लिहिलं होतं, कृपया हा संदेश कॉपी करा आणि तुमच्या प्रोफाईलवर एक नवीन पोस्ट तयार करून पेस्ट करा. जे करत नाहीत त्यांना परवानगी दिल्याचे मानले जाईल व गोपनीयतेचे उल्लंघन केल्यास कायदेशीर परिणाम होऊ शकतात. मी माझ्या वैयक्तिक माहिती आणि फोटोच्या वापरासाठी facebook किंवा मेटाला कोणतीही परवानगी देत नाही. अशा प्रकारचा हा मेसेज होता. याबाबत सायबरने दोन दिवसापासून खुलासा करण्यास सुरुवात केलेली की अशाच प्रकारचा मेसेज दोन हजार वीस एकवीस साली सुद्धा प्रसारित करण्यात आला होता. किंवा अशा प्रकारचा facebook कोणाला परवानगी देत नसतं हे समजून घेणे गरजेचं आहे. आपला मोबाईल इतरांच्या हातात न देता किंवा facebookवर पोस्ट करताना अनावधानाने कोणता मेसेज येतोय तो फॉरवर्ड न करता कोणत्याही सोशल प्लॅटफॉर्मवर असे मेसेजची खात्री करायची असेल तर सायबरचा एकोणीसशे तीस हा नंबर आहे, तिथं कॉन्टॅक्ट करून आपण याबाबत अधिक माहिती घेऊ शकता किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला विचारून याबाबतीत माहिती घेऊ शकता आणि अशा खोट्या अफवांपासून आपण दूर राहू शकता. अशा खोट्या अफवा देशात पसरवू नका यासाठी आपण हा केलेला बातमीचा प्रयास.